श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयाच्या या खास दिवशी आपण कोणत्या वस्तू घरी आणाव्यात याविषयी हा संपूर्ण व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. अक्षय तृतीया या दिवसाला खूप महत्त्व आहे. हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक समजला जातो. या दिवशी कोणतेही काम केल्यास त्याचे अक्षय फळ मिळते. अक्षय तृतीयाच्या दिवशी केलेल्या कोणत्याही शुभ कामाचे फळ अक्षय मिळते.
म्हणून या गोष्टी या
दिवशी अशा काही गोष्टी आपल्याला खरेदी करायच्या आहे की त्यापासून मिळणारे पुण्य किंवा त्यापासून मिळणारे लाभ आपल्याला अक्षय आपल्या आयुष्यात म्हणजे कायम आपल्या आयुष्यामध्ये टिकून राहण्यासाठी आपल्याला हा दिवशी काही वस्तू आणायच्या आहेत. त्या लक्ष्मीकारक असेल, ते धनकारक असेल किंवा त्या वस्तू सकारात्मक ऊर्जा निर्माण करणाऱ्या असतील, अशा सर्व वस्तू आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशी आणायच्या आहेत. लोक फक्त सोने खरेदी करतात आणि चांदी खरेदी करतात, फक्त एवढ्याच गोष्टी आपल्याला खरेदी करायच्या नाही आहेत. त्यांनाही खूप महत्त्व आहे, परंतु त्या व्यतिरिक्त अजून अक्षय फलदायी, लक्ष्मीकारक, धनकारक आणि सकारात्मक अशा ज्या गोष्टी असतात त्यासुद्धा आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशी घरी आणायच्या आहेत. त्या कोणत्या कोणत्या आहेत त्याला आपण सुरुवात करत आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शुभ मुहूर्त कोणता आहे, किती वाजेपर्यंत आहे, किती वाजेपर्यंत आपल्याला या गोष्टी आणायच्या आहेत, या दिवशी काय करावे आणि कोणत्या वस्तू घेऊन न येणे म्हणजे कोणत्या घरी आणाव्या नाहीत की ज्यामुळे त्याचे आयुष्यभर आपल्यावरती अशुभ परिणाम होतील, हे या व्हिडिओमध्ये सगळं सांगण्यात येणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सर्व लोकांना शेअर करा. अक्षय तृतीया ही दोन हजार पंचवीसमध्ये तीस एप्रिल रोजी येत आहे. तीस एप्रिलला हा मुहूर्त सकाळी सुरू होऊन दुपारी दोन वाजेपर्यंत आहे, म्हणजे दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त आहे. जर आपण असं मानलं जातं की अक्षय तृतीयाला संपूर्ण दिवस हा शुभ मानला जातो, कोणत्याही वेळी तुम्ही शुभ कामं करण्यास सुरुवात करू शकतात. परंतु याच्यानुसार आपल्याला वास्तूनुसार आपल्याला ते दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त सांगण्यात आलेला आहे. तसेच अक्षय तृतीयेला भाग्य वाढवण्यासाठी अनेक वस्तू खरेदी करण्याची परंपरा आहे, ज्यात सोने चांदी आवर्जून घेतले जाते, नवीन कामाची सुरुवात केली जाते. बार्ली म्हणजेच अखंड तांदूळ, जवस, अखंड कमळगट्टा, गोमती चक्र, हळदीच्या गुठळ्या म्हणजेच हळदी अख्खी हळद, लवंग, हिरवी वेलची, संपूर्ण धने, अख्खे धने, सुपारी, एकाक्षी नारळ आणि शंख यांचा समावेश होतो. या वस्तू खरेदी केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते असे मानले जाते. या दिवशी घरामध्ये तुळस आणणे देखील शुभ मानले जाते.
श्रीयंत्र, लक्ष्मी पादुका आणणे शुभ मानले जाते.
अखंड हळद हे लक्ष्मी मातेचे प्रतीक असल्यामुळे आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे असल्यामुळे त्यांची खरेदी या दिवशी केली जाते. लवंग आहे समृद्धीचे आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. हिरवी वेलची ही लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय असल्यामुळे अक्षय तृतीयाला या हिरवी वेलचीची खरेदी करणे शुभ मानले गेलेले आहे. संपूर्ण धने म्हणजेच अख्खे धने हे लक्ष्मी मातेला आकर्षित करण्याचे काम करते, त्यामुळे अक्षय तृतीयाला याची करणे अतिशय शुभ मानले गेले आहे. सुपारी सुद्धा हे लक्ष्मी मातेचे प्रतीक असल्यामुळे या दिवशी हे खरेदी करणे शुभ मानले जाते. शंख हे लक्ष्मी मातेचे प्रतीक आहे आणि भगवान विष्णूचे प्रतीक असल्यामुळे या दिवशी याचीही खरेदी करणे शुभ मानले जाते. एकाक्षी नारळ हे लक्ष्मी मातेचे प्रतीक आहे, म्हणून या दिवशी हे खरेदी केले जाते.
कोरे नवीन कपडे खरेदी करणे, शेती अवजाराचे सामान खरेदी करणे शुभ मानले गेले, कारण त्यामुळे शेतीमधून उत्पन्न येते आणि लक्ष्मी म्हणजेच धनलाभ होतो आपल्याला. नवीन गाडी खरेदी करणे, नवीन गृहप्रवेश करणे, नवीन वास्तूमध्ये प्रवेश करणे शुभ मानले गेलेले आहे. कोणत्याही व्यवसायाची सुरुवात करणे या दिवशी शुभ मानले गेलेले आहे. आता आपण बघितले की अक्षय तृतीयाला काय करावे म्हणजेच कोणत्या वस्तू घरी आणाव्या. आता आपण बघणार आहोत अक्षय तृतीयाला काय करू नये म्हणजे कोणत्या वस्तू घरी आणू नये. अक्षय तृतीयाच्या दिवशी चाकू, कैची, कुऱ्हाड यासारखे धारदार वस्तू, नेल कटर यासारख्या धारदार वस्तू घरी आणायच्या नाही आहे. याच्या व्यतिरिक्त घरामध्ये भांडण, कलह असे कारण तयार होतील या प्रकारचे वादविवाद करणे टाळायचे आहेत. घरात मोठ्यांचा सन्मान करायचा आहे. घरामध्ये जर एखादा वस्तू भंग झालेली असेल, खराब झालेली असेल तर ती घराबाहेर काढावी. फाटलेले कपडे घराबाहेर काढावे. जाळी जळमटी आधीच काढून ठेवावी.
या दिवशी चुकूनही काळे कपडे घरात आणू नये किंवा परिधान करू नये. काटेदार वनस्पती घरामध्ये आणणे अशुभ मानले गेलेले आहे. शिवाय या दिवशी कर्ज देणे किंवा घेणे अशुभ मानले गेले आहे, कारण हे अक्षय तृतीयाच्या दिवशी अक्षय राहण्याची शक्यता असते, म्हणजे आपण कायम कर्जबारी कर्जबाजारी राहण्याची शक्यता असते, म्हणून या दिवशी कर्ज घेऊही नये आणि देऊही नये. या होत्या काही अक्षय तृतीयाविषयी संपूर्ण माहिती. आता मी मागील व्हिडिओमध्ये त्याविषयीचे उपाय सांगितलेले आहे आणि या दिवशी कोणकोणत्या वस्तू घरात आणाव्या याविषयीचं सविस्तर माहिती आणि व्हिडिओ दिलेला आहे. कोणत्या वस्तू घरामध्ये चुकूनही आणाव्या नाहीत याविषयीचीही संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा.